नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशभर अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला सामाजिक, आर्थिक आणि वैधानिक दृष्टिकोन दिला, पंतप्रधान. समाजामधल्या तळागाळातल्या लोकांचं उत्थान करणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करण्यासाठी चैत्यभूमीवर जनसागर लोटला, राज्यभरात कार्यक्रम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मंत्राचं आचरण करून समाजातल्या शेवटच्या शोषित वंचितांपर्यंत विकास पोहोचवण्याचा सरकारचा संकल्प, मुख्यमंत्री. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरू, पूर्वसंध्येला चहापानावर विरोधकांचा बहिष्कार. राज्य सरकार सर्व आघाड्यांवर अपयशी ठरल्याचा विरोधकांचा आरोप. विधिमंडळ अधिवेशनात राज्यातल्या प्रश्नांबाबत आक्रमक भूमिका घेण्याचा विरोधी पक्षाचा पवित्रा. भीषण दुष्काळाच्या संकटात जनतेच्या मागे एकत्रितपणे उभं राहण्याऐवजी त्यावरून विरोधी पक्षाचं निव्वळ राजकारण, मुख्यमंत्र्यांचा टोला. आणि दिल्ली क्रिकेट कसोटीत भारताचं पारडं जड, दुसऱ्या डावातही अजिंक्य रहाणेची शतकी खेळी. आणि आता सविस्तर वृत्त. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना आज देशभरात आदरांजली वाहण्यात येत आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी संसद भवनात डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण केली. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, केंद्रीय मंत्रिमंडळातील सदस्य, ज्येष्ठ भाजपा नेते लालकृष्ण आडवाणी, काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी आणि मान्यवरांनी आंबेडकरांना आदरांजली वाहिली. बौद्ध भिक्खूंनी केलेल्या प्रार्थनेनं या कार्यक्रमाला सुरुवात झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी झालेल्या कार्यक्रमात डॉक्टर आंबेडकरांवरील 125 आणि 10 रुपये मूल्याच्या नाण्यांचं अनावरण करण्यात आलं. यावेळी पंतप्रधानांनी आपले विचार मांडले.
बाबा साहब आंबेडकर वो मनीषी थे, वो ताकत थे जिन्होंने आज हमें इतना बड़ा सामाजिक दृष्टिकोण दिया, आर्थिक दृष्टिकोण दिया, वैधानिक दृष्टिकोण दिया और एक प्रकार से समाज और राष्ट्र संचालन की जो मूलभूत विधाएं हैं, उन मूलभूत विधाओं के फाउंडेशन में उन्होंने अपनी ताकत जोड़ दी थी।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहण्यासाठी नवी दिल्लीतल्या भाजपा मुख्यालयातही कार्यक्रम झाला. महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर आंबेडकरांना राज्यभरात अभिवादन करण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मंत्रानुसार समाजाचा विकास पूर्णत्वाला नेण्याचा आपला निर्धार आहे. समाजातल्या शेवटच्या शोषित वंचित घटकांपर्यंत विकासाचं फळ पोहोचलं पाहिजे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चैत्यभूमीवर बाबासाहेबांना अभिवादन करताना सांगितलं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मान्यवरांसह लाखो अनुयायांनी मुंबईत चैत्यभूमीवर जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहिली. सामाजिक न्याय विभागाच्या संकेतस्थळाचं आणि फेसबुक पेजचंही लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केलं. विधानभवनाच्या प्रांगणात असलेल्या बाबासाहेबांच्या पुतळ्याला विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी पुष्पहार आणि गुलाबपुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. नागपूरमध्ये विधानमंडळ सचिवालयात आंबेडकरांच्या प्रतिमेला महसूल मंत्री एकनाथ खडसे, संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट, परिवहन मंत्री दिवाकर रावते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेता धनंजय मुंडे यांनी पुष्पहार अर्पण केला. नागपूरमध्ये संविधान चौकातल्या डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, महापौर प्रवीण दटके यांच्यासह मान्यवरांनी अभिवादन केलं. राज्यात संविधानावर आधारित समतेचं राज्य स्थापन होणार आहे, असं मुख्यमंत्र्यांनी चंद्रपूर इथल्या कार्यक्रमात सांगितलं. यावेळी वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवारही उपस्थित होते. रत्नागिरीतल्या रमाबाई आंबेडकर यांच्या गावाला आदर्श ग्राम बनवण्यासाठी मार्च महिन्यात 2 कोटी रुपये देण्यात येतील अशी घोषणा त्यांनी केली. रायगड जिल्ह्यातल्या महाडमध्ये चवदार तळं, क्रांतीस्तंभ आणि डॉक्टर आंबेडकर राष्ट्रीय स्मारकात बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं. नाशिकमध्ये प्रसिद्ध लेणी आणि बौद्ध स्मारकात मेणबत्त्या लावून डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलं. पुणे रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला महापौर दत्तात्रय धनकवडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. सोलापूरमध्ये विविध राजकीय पक्ष आणि संघटनांतर्फे महापरिनिर्वाण दिनानिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. जळगाव शहरात रेल्वे स्थानक परिसरात बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पार्पण करून अनुयायांनी अभिवादन केलं. परभणीत भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं अभिवादन सभा घेण्यात आली. अमरावती इथं इरविन चौकातल्या डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याला गृहराज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील, महापौर रीना नंदा यांच्यासह मान्यवरांनी पुष्पांजली वाहिली. अहमदनगर जिल्ह्यातही विविध ठिकाणी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. लातूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकसेवा मंडळाच्या वतीनं बुद्धवंदना करून रक्तदान शिबिर घेण्यात आलं. वाशिममध्ये आंबेडकर चौकात मेणबत्ती फेरी काढण्यात आली. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. अकोला इथं भारतीय बौद्ध महासभा आणि भारिप बहुजन महासंघानं मेणबत्ती फेरी काढली.
रत्नागिरी जिल्ह्यात अनेक ठिकाणी महापरिनिर्वाण दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. दूरदर्शनमध्येही डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलं. अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, वृत्त विभागाचे संचालक सुदर्शन पंतोडे यांच्यासह अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी बाबासाहेबांना आदरांजली वाहिली.
राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून नागपूरमध्ये सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर आज चहापानाच्या कार्यक्रमानंतर मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली. राज्यात सलग चौथ्या वर्षी दुष्काळ असताना परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन पक्षभेद विसरून एकत्रितपणे काम करण्याची गरज आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. विरोधकांनी चहापानावर बहिष्कार घातला. दुष्काळावर चर्चा करण्यासाठी चहापानाला येण्याची विनंती सरकारनं विरोधी पक्षांना केली होती, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
परिस्थितीचा संपूर्ण गांभीर्य लक्षात घेता आम्हाला अशी अपेक्षा होती की जेव्हा राज्यावर संकट असतं त्यावेळी संकटाच्या वेळी पक्षभेद आणि राजकीय स्वार्थ विसरून सर्वांनी एकत्रितपणे काम करण्याची आवश्यकता असते.
राज्य सरकारनं यंदा खूप आधीपासून दुष्काळावर उपाययोजना सुरू केल्या आहेत. तसंच दुष्काळाबाबतचा अहवाल केंद्र सरकारला वेळेवर गेला असून केंद्राकडून भरीव मदत मिळेल अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. अधिवेशनाच्या माध्यमातून एकमतानं शेतकऱ्यांना कसा दिलासा देता येईल याचा प्रयत्न आम्ही करू. राज्य सरकार पूर्ण शक्तीनिशी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहील अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. राज्य सरकार सर्व आघाड्यांवर अपयशी ठरल्याचं सांगत विरोधी पक्षांनी आज सरकारनं आयोजित केलेल्या चहापानावर बहिष्कार घातला. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून नागपूर इथं सुरू होत आहे. त्याच्या पूर्वसंध्येला प्रथेप्रमाणे सरकारनं चहापानाचा कार्यक्रम आयोजित केला. सरकारचं आर्थिक नियोजन ढासळलंय, महसुली तूट वाढली, गेल्या वर्षभरात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या, गुन्हेगारीचंही प्रमाण वाढलं अशी आरोपांची सरबत्तीच विधानसभा विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. ते आज नागपुरात वार्ताहर परिषदेत बोलत होते. डाळ घोटाळ्याची जबाबदारी स्वीकारून संबंधित मंत्र्यांनी राजीनामा देण्याची मागणीही विरोधी पक्षांनी केली. सरकारमधल्या घटक पक्षांमध्ये एकवाक्यता नाही असं विखे पाटील म्हणाले. सरकार शेतकऱ्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप विधानपरिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला. विदर्भाबाबत महाधिवक्ता श्रीहरी अणे आणि सरकारचं मत वेगळं आहे, त्यामुळे सरकारनं अणे यांना बडतर्फ करावं अशी मागणीही विरोधी पक्षांनी केली. राज्यासमोरच्या सर्व प्रश्नांवर विधिमंडळ अधिवेशनात विरोधी पक्ष आक्रमक भूमिका घेईल, मात्र विरोधासाठी विरोध करणार नाही, जनहिताच्या मुद्द्यांना पाठिंबा देऊ असं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी यावेळी सांगितलं.
आणि आता बातमी क्रिकेटची. दिल्ली क्रिकेट कसोटी ही जिंकण्याची संधी भारताकडे चालून आली आहे. 481 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना आज चौथ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा दक्षिण आफ्रिकेची स्थिती 2 बाद 72 राहिली. तत्पूर्वी आज भारतानं 5 बाद 267 धावांवर आपला दुसरा डाव घोषित केला. अजिंक्य रहाणेची नाबाद शतकी खेळी आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य ठरली. दोन्ही डावात शतकं झळकावणारा तो पाचवा भारतीय फलंदाज ठरला आहे. विराट कोहलीनं 88 धावा करत त्याला उत्तम साथ दिली. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35 आणि किमान 19, नागपूर 31 आणि 11, पुणे 30 आणि 14, औरंगाबाद 32 आणि 15, नाशिक 31 आणि 12, कोल्हापूर 31 आणि 17, रत्नागिरी 35 आणि 20, सोलापूर 33 आणि 19 आणि अमरावती कमाल तापमान 30 आणि किमान 14 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशभर अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला सामाजिक, आर्थिक आणि वैधानिक दृष्टिकोन दिला, पंतप्रधान. समाजामधल्या तळागाळातल्या लोकांचं उत्थान करणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करण्यासाठी चैत्यभूमीवर जनसागर लोटला, राज्यभरात कार्यक्रम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मंत्रांचं आचरण करून समाजातल्या शेवटच्या शोषित वंचितांपर्यंत विकास पोहोचवण्याचा सरकारचा संकल्प, मुख्यमंत्री. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरू, पूर्वसंध्येला चहापानावर विरोधकांचा बहिष्कार. राज्य सरकार सर्व आघाड्यांवर अपयशी ठरल्याचा विरोधकांचा आरोप. विधिमंडळ अधिवेशनात राज्यातल्या प्रश्नांबाबत आक्रमक भूमिका घेण्याचा विरोधी पक्षाचा पवित्रा. भीषण दुष्काळाच्या संकटात जनतेच्या मागे एकत्रितपणे उभं राहण्याऐवजी त्यावरून विरोधी पक्षाचं निव्वळ राजकारण, मुख्यमंत्र्यांचा टोला. आणि दिल्ली क्रिकेट कसोटीत भारताचं पारडं जड, दुसऱ्या डावातही अजिंक्य रहाणेची शतकी खेळी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. समाजात मागास राहिलेल्या पददलित शोषितांना बाबासाहेबांनी उन्नतीच्या महामार्गावर नेणाऱ्या राज्यघटनेला आकार दिला. लोकशाहीचं मूल्य जपणाऱ्या भारत देशात सर्वच क्षेत्रात सर्वांसाठी समतेचा दीप त्यांनी प्रज्वलित केला आणि त्याच्या प्रकाशात आज आपला देश विकासपथावर पुढे जात आहे. राज्यघटनेद्वारा प्रतीत होणाऱ्या समतेच्या प्रकाशाचा मागोवा आज आपण 9:30च्या बातमीपत्रात घेणार आहोत. त्यासाठी राज्यशास्त्राचे प्राध्यापक मृदुल निळे यांना चर्चेसाठी निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.